समर्थ श्रीराम. दशक नऊ, समास एक आणि दोन, आशंकानाम आणि ब्रह्मनिरूपण. या समासांमध्ये परब्रह्माची अनेक लक्षणं सांगितलेली आहेत. परब्रह्म निराकार आहे, निरुपाधिक, निरामय, निरपेक्ष, निरंजन, निरंतर, निश्चल, निस्संग, निर्लेप, अजन्मा, अनाम, अरूप, अलक्षी, अनंत असं आहे. जे जे आकाराला आलं ते ते सगळं नाश पावतं, पण वस्तूंना आतबाहेर व्यापणारं परमात्मस्वरूप जसंच्या तसंच राहतं. ते डोळ्यांनी पाहता येत नाही. मी आत्मा आहे अशी आत्मपणाची जाणीव आत्मस्वरूपाला नसते. ते केवल रूपानी असणं असतं. कारण मुळात मी हा खोटा असल्याने माझं पण सगळंच खोटं आहे. माझेपण आहे ते सगळंच खोटं आहे. मौन पाळणारा मी जर म्हणेल की आज माझं मौन आहे, तर त्याच्या बोलण्यानेच त्याने भंग केला असा हा प्रकार झाला. मी आत्मस्वरूप आहे हे म्हणणं होणारच नाही. तो शब्दातीत अनुभव असतो असं समर्थ म्हणतायत. स्टार नोटनी सांगितलंय, जे निशेष आहे ते विशेष आहे. श्रीराम समर्थ श्रीराम.